सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या स्टोरीचे त्रेपन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. रश्मीनं मुग्धाला किडनॅप केलं आणि त्या बदल्यात अमितकडून पैशांची मागणी केली आणि सोबतच पोलिसांना नको पण श्रीला मात्र घेऊन ये असं तिनं सांगितलं. कान्हा म्हणाला, मी सुद्धा येतो, पण अमितनं कोणालाही सोबत घेतलं नाही, फक्त श्रीला घेतलं आणि दोघे निघाले. पण आता इकडे सई गुपचूप बाहेर गेली आणि अमितच्या गाडीत डिक्कीत बसली. गाडी सुरू झाली तसं तिनं डिक्कीचा दरवाजा उघडला आणि लोकेशन बघायला सुरुवात केली. कान्हाला आता काहीच माहीत नव्हतं. आज सई कुठे आहे हे सुद्धा माहीत नव्हतं. तो खूप टेन्शनमध्ये होता. ऋतू म्हणाली, कान्हा, त्या रश्मीनं श्रीला कशाला बोलवलं असेल रे? खूप नीच बाई आहे ती, आपल्याला सुखी राहू देणारच नाही ती. ती श्रीला काही करणार तर नाही ना? कान्हानं तिचा हात पकडला आणि म्हणाला, नाही आई, तू अजिबात काळजी करू नकोस, मी आहे ना. तिला जितकं आपलं वाकडं करायचं होतं तितकं केलं, पण यापुढे ती आता काहीच करू शकत नाही. त्यांचे दिवस आता भरले आई. वंदना म्हणाली, अरे पण कान्हा, तिनं मुग्धाला कुठं ठेवलं असेल? पोलिसांनी सोबत जायला हवं होतं. रश्मी आणि शेखर खूप वाईट माणसं आहेत. माहीत नाही अजून त्यांच्यासोबत कोण कोण आहे. त्यांची गुंडांची अख्खी टोळी असेल तर? आणि कान्हा म्हणाला, तुम्ही दोघीही शांत व्हा, असं काहीच होणार नाही. इतक्यात त्याचा फोन वाजला. कान्हानं बघितलं आणि म्हणाला, सई मला घरातून फोन का करते? मग त्यानं थोडं इकडे तिकडे बघितलं, पण सई त्याला कुठेच दिसली नाही आणि त्यानं फोन घेतला आणि म्हणाला, सई तू कुठे आहेस? घरात का दिसत नाही? आणि सई हळूच <coughs> म्हणाली, कान्हा, मी अमित जीजूंच्या गाडीत आहे आणि मी आता तुला एक लोकेशन पाठवते, त्यावर तू पोलिसांना घेऊन ये. मला त्या रश्मिका, कृष्णा आणि त्यांच्या आईवडिलांवर अजिबात विश्वास नाही. कान्हा, तू पटकन ये. तसा कान्हा हसला आणि म्हणाला, सई फार हुशार आहेस ग तू, thank you so much, माझं तर निम्मं टेन्शन गेलं. मग त्यानं फोन ठेवला आणि ऋतू आणि वंदनाला म्हणाला, तुम्ही दोघी स्वतःची काळजी घ्या आणि मी आता निघतोय. मी पोलिसांना घेऊन जातोय सईनं पाठवलेल्या लोकेशनवर आणि आम्ही सगळे सुखरूप परत येऊ.
असं म्हणून कान्हा गेला. त्यानं इन्स्पेक्टर भरतला कॉल केला आणि पोलिसांची फोर्ससुद्धा त्याला मिळाली. मग काही वेळातच अमित आणि श्री रश्मीनं सांगितलेल्या पत्त्यावर पोहोचले. ती एक कन्स्ट्रक्शन चालू असलेली बिल्डिंग होती आणि वरच्या एका मजल्यावरूनच त्या सगळ्यांनी श्री आणि अमितची गाडी येताना बघितली आणि आणखीन थोडा वेळ त्यांनी वाट पाहिली.
पाठीमागून कोणी येत तर नाही ना याची ते खात्री करत होते. पण त्यांना अमितची गाडी एकटीच दिसली आणि तो एकटा आहे अशी खात्री झाली. अमित श्री खाली उतरले. त्यांच्या हातात पिश पैशाच्या बॅगा होत्या. आणि त्या पैशाच्या बॅग बघून त्यांच्या तोंडाला पाणी सुटलं. आणि मग तिकडून शेखर, रश्मी आले आणि कान्हासुद्धा तिथे आला आणि म्हणाला, आत्या, हे दोघेच आहेत, पोलीस वगैरे आणले नाहीत त्यांनी. आणि रश्मी हसून म्हणाली, नाहीच आणणार तो त्यांना, अमित खूप हुशार आहे ना, त्यानं मी सांगितलेलं त्याने लगेच ऐकलं. आणि तुला ही शिक्षा कशामुळे माहीत आहे का अमित? तुझ्यामुळे सगळा प्लॅन चौपट झाला आमचा. त्या मानाने ही रक्कम फार कमी आहे, पण तरीही असू दे, जावई आहे म्हणून सोडून देते. आणि श्री म्हणाला, गप्प बस नीच बाई.
बस बस मी वाचते. तर श्री म्हणाला, गप्प बस नीच बाई, कुठल्या तोंडाने तू त्याला जावई आणि मुग्धाला स्वतःची मुलगी म्हणतेस? तुला कोणत्याच नात्याच्या लायकीची नाही तू. आता जास्त वेळ नाही आमच्याकडे, पट पटकन मुग्धाला सोड, तुझी रक्कम घे आणि निघ. आणि शेखरला बघून श्री म्हणाला, पंचवीस वर्ष या सापाच्या पिल्लाला दूध पाजलं मी आणि शेवटी तो मला डसला. पण असू दे, माझ्या चांगुलपणाचं फळ फळ मला मिळालं आणि माझा मुलगा भेटला आणि तुमच्या पापाची शिक्षा तुम्हाला सुद्धा भेटणार. आणि शेखर म्हणाला, जीजू असं काय करता, मी लाडका मेहुणा आहे ना तुमचा, मग मी तुरुंगात कसा राहील? मला कोणत्याच बंधनात अडकायचं नसतं हो, हे तुम्हाला माहीत आहे ना. मग मी बेडीमध्ये तर कसा अडकेन? आणि खरंच तुम्ही खूप चांगले आहात, <coughs> तुमची सगळी फॅमिली खूप चांगली आहे. आधीसुद्धा आम्ही तुमच्याच पैशांवर जगत होतो आणि आत्तासुद्धा तुम्ही आम्हाला पैसे देताय. मी इतका त्रास दिला तुम्हाला, तुमच्या बहिणीची हत्या केली, बलात्कार केला, तुमच्या मुलीला किडनॅप केली, तरीही तुम्ही चांगलेच आहात. आणि बघा ना, माझा मुलगा त्या झोपडपट्टीत कुठेतरी रस्त्याच्या कडेला राहण्यापेक्षा तुमच्या बंगल्यामध्ये राहिला. तुम्ही त्याला किती लाडात वाढवला आणि याचे उपकार मी कधीच विसरणार नाही. आणि खरं सांगायचं तर तुमच्यासारखी चांगली माणसं या जगात आहेत म्हणून तर आमच्यासारखे नीच माणसं तू सुद्धा फायदा घेतात तुमचा. असं म्हणून शेखर फिदी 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 हसत होता आणि त्याच्या हसण्यावर आता सगळेच हसत होते. आणि शेखर पुढेच म्हणाला, जीजू तरीही बघा ना, तुम्ही माझा मुलगा किती छान सांभाळला, thank you so much बरं का. आणि रश्मी म्हणाली, शेखर अरे श्री आहेच खूप चांगला आणि अशीच चांगली माणसं देवाला सुद्धा आवडतात बरं का. आणि अमित म्हणाला, तुम्ही हे काय बोलताय, मुग्धा कुठे आहे प्लीज सांगा, तिला आणा तरच तुम्हाला पैसे मिळतील आणि तिला काहीही झालं नसलं पाहिजे, ती प्रेग्नेंट आहे. आणि रश्मी म्हणाली, ओके रश्मिका मुग्धाला घेऊन ये, असा तिने आवाज दिला. मग तिकडून सहा महिन्यांची गरोदर मुग्धा आली तर तिची अवस्था फार बिकट झाली होती, खूप कोमेजून गेली होती ती. आणि तिला बघितले तसं श्री तिकडे धावायला लागला. इतक्यात रश्मिकानं त्याला अडवलं आणि म्हणाली, नाही श्री, असा रूल नसतो रे, एक हात से पैसा दो, दुसरी हात से मुग्धा लो. मुग्धा आता खूप खूप मरगळलेली होती. तिची अवस्था श्री आणि अमितला बघू वाटत नव्हती. आणि अमितने एका बाजूने पैसे दिले, दुसऱ्या बाजूला श्रीनं मुग्धाला जवळ घेतलं आणि मुग्धा पाणी पाणी म्हणायला लागली. आणि ते ऐकून अमितला आणि श्रीला त्या सगळ्यांचा खूप राग आला. त्यांनी मुग्धाला पाणीसुद्धा दिलं नव्हतं. दीड ते दोन दिवस ती <coughs> अशीच होती. आणि श्रीने तिला पटकन गाडीतून पाणी आणून दिलं आणि अमित तिला घेऊन गाडीत बसला. त्याचवेळी रश्मी म्हणाली, श्री ही तुझी आणि माझी शेवटची भेट असं समज, म्हणून तुला बोलवलं होता. यापुढे आपण कधीच भेटणार नाही. आणि तू घरून येताना सगळ्यांना तुझ्या मुलाला नीट बघून आलास ना? श्री म्हणाला, म्हणजे हे तू काय बडबडतेस? आणि रश्मीनं आता पिस्तूल काढलं आणि म्हणाली, म्हणजे श्री आता तू मरणार. मला तुझा मुलगा तुला भेटू द्यायचा नव्हता, पण शेवटी तो तुला भेटला. पण आता तू त्याच्यासोबत सुखाचे चार क्षणसुद्धा नाही जगू शकत. मला तुझ्या फॅमिलीला कायम दुःखात बघायचं आहे. आज तुझा शेवटचा दिवस आणि हाच तुझा शेवटचा क्षण, असं म्हणून रश्मीनं त्याच्यावर पिस्तूल रोखलं. आणि हे बघून मुग्धा घाबरली आणि गाडीतूनच ओरडली, नाही बाबांना काही करू नकोस mummy please, Amit please बाबांना वाचवा, असं म्हणून मुग्धा रडायला लागली. तसा अमित घाबरला, खाली उतरला आणि म्हणाला, हे काय चाललंय, तुम्ही असं नाही करू शकत. तुम्हाला फक्त त्यांना भेटायचं होतं ना, म्हणून मी इथे आणलं त्यांना, आणि तुमची रक्कम तुम्हाला मिळाली, आता तुम्ही आणखीन काहीही करायचं नाही प्लीज. आणि रश्मी म्हणाली, ती रक्कम मिळाली तुझ्या बायकोची, तुझ्या बाळाची, पण श्रीच्या बदल्यात मला काहीच नको, मला फक्त त्याचा जीव घ्यायचा आहे. आणि मी त्याला भेटायला बोलवलं होतं आणि भेटलो ना आम्ही.
तू आम्हाला भेटवलं, आता तुझं काम संपलं, आता तू जा तुझ्या बायकोसोबत आणि नशीब समज की तुला सुद्धा सोडतोय आम्ही, पण श्रीला नाही सोडणार, याच्यासोबत खूप जुना हिशोब आहे माझा. असं म्हणून तिनं श्रीकडं खुनशीपणानं बघितलं आणि श्री आता तिच्यासमोर ताठ मानेनं उभा होता आणि म्हणाला, तुझ्याकडून दुसरी अपेक्षा नाहीच ग रश्मी, तू माणसं मारण्याशिवाय दुसरं काहीच करू शकत नाही. आयुष्यभर ना तू एक चांगली पत्नी झालीस ना एक आई झालीस, तू कोणत्याच नात्यात राहण्याच्या लायकीची नाही. आणि मला मारलं तरी हरकत नाही, कारण मला आता कळलंय आता सगळं सत्य आणि मी आत्ताच खुश आहे. माझ्या चितेला अग्नी माझा खरा मुलगा देईल, यातच सगळं सुख आलं. आणि रश्मी हसून म्हणाली, अरे वा, मग तर चांगलं झालं की तुझ्या आत्म्याला लवकर मुक्ती मिळेल. असं म्हणून रश्मी श्रीवर पिस्तूल रोखून पिस्तूलचा खटका ओढणार इतक्यात तिच्या हातावर पाठीमागून येऊन सईनं दगड मारला आणि तिच्या हातातून पिस्तूल पडला. आता ती पटकन पिस्तूल घ्यायला जाणार इतक्यात रश्मीच्या पायात कुणीतरी गोळी झाडली आणि एका बाजूला रश्मीनं बघितलं तर काही अंतरावर नील उभा होता आणि त्यानं ती गोळी झाडली होती. आणि आता दुसऱ्या बाजूनं निरंजन आला. आणि मग ऋतूसुद्धा आली होती आणि लगेच पोलिसांच्या गाडीचा आवाजही आला आणि समोरून पोलीस आणि कान्हा आले. आणि श्रीला सुद्धा आता कळत नव्हतं की ते सगळे इथे कसे आले. अमित सुद्धा चक्रावला. पण सई आहे ना, ती बसली होती डिक्कीमध्ये अमितच्या आणि इथे येऊन तिनं सगळ्याला फोन केला होता, निरंजनला, नीलला, सगळ्यांनाच. आणि आता कान्हासुद्धा तिथे आला आणि वंदनासुद्धा आली. त्या सगळ्यांनी रश्मिका, शेखर आणि रश्मीला चांगलाच घेराव घालायला सुरुवात केली आणि सगळ्याच बाजूनी त्या चौघांची कोंडी झाली. ऋतूने तर रश्मीला खूप फटकवली. त्या प्रत्येक गोष्टीचा बदला घेतला आज तिनं. ज्या यातना तिनं मुग्धाला दिल्या होत्या, सख्खी आई असून मुलीच्या जीवावर उठली, ती गरोदर असताना सुद्धा तिला त्रास देतेस, तुला लाज नाही वाटत, असं म्हणून ऋतूनं तिला खूप मारली. आणि अमिषानं सुद्धा रश्मीचा चांगलाच समाचार घेतला आणि अमिषा म्हणाली, माझ्या सुनेच्या जीवावर उठलीस का, ते पण स्वतःची मुलगी असून, आणि तुला पुन्हा माझ्या हातचा मार खायचा होता म्हणून आलीस ना माझ्यासमोर, असं म्हणून सगळ्यांनीच आता तिच्यावर हात साफ केला. आणि आता कृष्णानं बाजूलाच उभ्या असलेल्या सईकडे रागात बघितलं आणि पुन्हा हातचलाखी करत कृष्णानं सईला पकडलं, तिच्या डोक्याला पिस्तूल लावलं आणि म्हणाला, खबरदार, त्या सगळ्यांना सोडा आता, नाहीतर हिला उडवीन. तसे पुन्हा सगळे घाबरले आणि बाजूला सरकले. आणि कृष्णा म्हणाला, बाबा, आत्या, रश्मिका गाडीत बसा आणि आम्हाला आता कोणीच काही करणार नाही, नाहीतर तिच्या डोक्याची चिंधड्या चिंधड्या करून टाकेन. मग ते गाडीत बसले. शेखर ड्रायव्हिंग करायला लागला आणि रश्मी म्हणाली, शाबास कृष्णा, तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. आणि आता गाडी सुरू झाली. कान्हा आणि <coughs> पोलिसांनी त्यांच्या गाडीचा पाठलाग सुरू केला. आणि काही अंतर गेल्यानंतर मध्येच त्यानं सईला गाडीतून खाली ढकलली आणि पुढे निघून गेले. आणि त्यांच्या गाडीचा पाठलाग करत सगळेजण पाठीमागून येतच होते. त्यांनी सईला सावरलं आणि अमित म्हणाला, मॉम, तू मुग्धाला घेऊन घरी जा. <coughs> मग अमिषा मुग्धाला घेऊन घरी गेली आणि कान्हा, अमित, वंदना, ऋतू, श्री बाकी सगळे पोलिसांच्या गाडीच्या मागे गेले आणि सुरू झाला चित्तथरारक पाठलाग. शेखर बेभान होऊन गाडी चालवत होता. रश्मी सारखी पाठीमागं बघत होती. त्यांच्याजवळ ते सगळे पैसे होते आणि ती म्हणायची, शेखर पटपट गाडी चालव, पोलिसांची गाडी आपल्या पाठीमागेच आहे. पुढे जाऊन आपण कुठेतरी गाडी चेंज करूया, नाहीतर कुठेतरी लपून बसूया, पण पोलिसांना सापडता कामा नये, नाहीतर सगळे पैसे जातील. शेखर फास्ट ड्रायव्हिंग कर आणि एवढा पिच्छा सोडव पोलिसांचा. आणि आता आपली लाईफ सेट होण्याची वेळ आली आहे. आपण दुसऱ्याच शहरात जाणार आहोत. आता शेखर बेफाम गाडी चालवत होता. कितीच्या स्पीडनं गाडी चालवत होता हेही त्याला कळत नव्हतं. पोलिसांची गाडी मागं होती आणि त्याच्या मागे श्रीची गाडी होती. आणि काही वेळानंतर शेखरच्या लक्षात आलं की त्याच्या गाडीचा ब्रेक फेल झाला आहे. ओव्हर स्पीड झाल्यामुळे ब्रेक फेल झाले होते. आणि तो म्हणाला, ताई अगं ब्रेक लागत नाहीत, आता काय करायचं? तसे सगळे घाबरले आणि रश्मी म्हणाली, अरे असं कसं, तू प्रयत्न तरी कर. शेखर घाबरून म्हणाला, ताई करतोय प्रयत्न, <coughs> अगं पण ब्रेक नाही लागत. आणि कृष्णा म्हणाला, बाबा <coughs> तुम्ही एखाद्या झाडाला गाडी धडकवा. आणि रश्मिका म्हणाली, आता काय करायचं मम्मी, आता आपण सगळे मरणार का? त्यापेक्षा पोलिसांच्या तावडीत सापडलं असतं तर बरं झालं असतं, निदान जिवंत तरी राहिलो असतो, काही वर्षांची शिक्षा झाली असती, पण आता काय होणार, आता आपण मरणार, असं म्हणून ती रडायला लागली.
शेखरला आता काय करावं ते सुचत नव्हतं. समोरून खूप वाहनं येत होती आणि त्याच्या बोलण्याच्या नादात समोरून एक मोठा ट्रक आलेला त्यांना दिसला आणि ट्रकसुद्धा खूप वेगात होता आणि त्यांच्या कारची धडक खूप जोरात बसली त्या ट्रकला. इतकी जोरात की कारने जाग्यावर पेट घेतला आणि दरवाजा उघडून कृष्णा बाहेर फेकला गेला आणि पलटी झालेली कार निम्मी त्याच्या अंगावर पडली आणि बाकी सगळे गाडीत सापडलेले शेखर, रश्मिका, रश्मी जीवाच्या आकांताने ओरडत होते, वाचवा वाचवा. पण त्यांना वाचवायला कोणीही नव्हतं आणि त्या आगीतून त्यांचं वाचणं आता जवळजवळ अशक्यच होतं. आणि इतक्यात तिथं पोलिसांची गाडी आली. ऋतू, वंदना, कान्हा, श्रीसुद्धा आले. तो भयानक ॲक्सिडेंट बघून क्षणभर ऋतूनं घाबरून डोळेच झाकून घेतले आणि कृष्णा हेल्प हेल्प म्हणून रडत होता, मदतीसाठी हात हलवत होता. आज त्याच्यासमोर त्याच्या दोन्ही आई होत्या. त्याची देवकीसुद्धा होती, त्याची यशोदासुद्धा. कान्हा होता, श्री होता आणि तो त्या सगळ्यांकडे दयेची भीक मागत होता. मॉम मला वाचव असं ऋतूकडे बघून म्हणायचा, वंदनाकडे बघून सुद्धा म्हणत होता मला वाचव. आता कान्हा तिथं आला, त्याला ते बघू वाटलं नाही आणि तो लगेच पुढे निघाला कृष्णाला वाचवण्यासाठी. तसं वंदनानं त्याचा हात पकडला आणि म्हणाली, नाही कान्हा, तू त्याची मदत करायची नाही. तशी ऋतू चकित झाली आणि म्हणाली, वंदना अगं असं काय करतेस, तुझा मुलगा आहे तो, वाचवू दे ना त्याला. आणि वंदना कठोर हृदय करून म्हणाली, <coughs> नाही मॅडम, माझा मुलगा फक्त माझा कान्हा आहे, इतर कोणीही नाही. असं म्हणून तिनं कृष्णाकडे जळजळीत नजरेनं बघितलं आणि म्हणाली, आज मी सुद्धा तुझ्यासारखी निर्दयी झाले कृष्णा. तू जगला तर सगळ्यांना त्रासदायकच ठरशील हे मला माहीत आहे. दोष तुझा नाही, दोष तुझ्या अंगात असणाऱ्या शेखरच्या रक्ताचा आहे. शेखर आणि रश्मीसुद्धा एकाच रक्ताचे डूख धरणारे आणि आता तुला वाचवला तरीसुद्धा ज्यांनी तुला वाचवला तू त्यांना मारायला कमी करणार नाहीस, म्हणून तू मेलेला बरा. देव तुझ्या आत्म्यास शांती देवो कृष्णा. आणि कुठेतरी या पिढ्यानपिढ्या संघर्षाचा अंत झाला पाहिजे आणि तो आत्ता होईल. आशा करते की पुढच्या जन्मी तू एक चांगला माणूस, चांगली आत्मा म्हणून जन्म घेशील. आणि आता असं समज की तुझ्या बापाची शिक्षा तुला मिळेल. <coughs> असं म्हणून वंदनाने कठोर चेहरा केला आणि कृष्णाला आता त्याच्या डोळ्यासमोर त्याचा मृत्यू दिसायला लागला.
आणि तो नाही नाही म्हणून ओरडायला लागला. तसं आता ऋतूच्या हृदयाला पीळ पडत होता. कितीही झालं तरी तिनं त्याला दूध दूध पाजून सांभाळला होता आणि ती कृष्णाची अवस्था बघू नये वाटली तिला. तिच्या डोळ्यासमोर त्याला मरताना ती बघू शकत नव्हती आणि ती आता धावत तिकडे गेली. इतक्यात श्रीनं तिला पकडली आणि म्हणाला, ऋतू अगं नाही, आता त्याला कोणीच वाचवू शकत नाही. कार पूर्ण पेटली आहे ऋतू, तो अर्धा सापडला आहे. तरीही ऋतू म्हणत होती, नाही श्री त्याला वाचवा, कृष्णा कान्हा त्याला वाचव. आणि ऋतूच्या मनातली कृष्णाविषयीची ममता बघून मरते क्षणी कृष्णाच्या डोळ्यात सुद्धा अश्रू आला. शेवटी दगडाला पाझर फुटला, पण खूप उशीर झाला होता.